दरम्यान उद्या बारामतीमध्ये नमो महारोजगार मेळावा हा पार पडतोय आणि या मेळाव्यामधून चौदा हजार युवकांना रोजगाराची संधी उपलब्ध करून दिली जाणार आहे. या मेळाव्याचं उद्घाटन मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री यांच्या हस्ते पार पडेल आणि या मेळाव्याची सध्या जोरदार तयारी देखील सुरू आहे. याचा आढावा घेतलेला आहे आमचे प्रतिनिधी प्रतिनिधी मंगेश कचरे यांनी.
महारोजगार मेळावा होत आहे. आपण या ठिकाणी पाहू शकता, मी सध्या विद्या प्रतिष्ठान baramati या संस्थेच्या मैदानावर आहे. याच मैदानावर उद्या नमो महारोजगार मेळावा होत आहे. या मेळाव्याला राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, त्याचबरोबर उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या उपस्थितीत हा महारोजगार मेळावा होणार आहे. या मेळाव्यासाठी तब्बल तीनशे कंपन्या येणार असून या महारोजगार मेळाव्यातून सुमारे चौदा हजार युवकांना या ठिकाणी रोजगाराची संधी उपलब्ध होणार आहे. आणि हा मेळाव्याचे उद्घाटन उद्या सकाळी दहा वाजता होत आहे. या ठिकाणी युद्ध पातळीवर तयारी सुरू आहे. काल सुप्रिया सुळे यांनी मीडियाला अशी माहिती दिली की या कार्यक्रम पत्रिकेमध्ये शरद पवार यांचे नाव वगळण्यात आल्याची माहिती सुप्रिया सुळे यांनी दिली होती. त्यानंतर शरद पवार या कार्यक्रमाला उपस्थित लावणार का याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे. Mangesh Kachare, Saam T V news, Baramati.